नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आज आपण पाहूयात उपवासाचे झटपट असे टेस्टी चार पदार्थ. अप्रतिम असे ह्या रेसिपी आहेत, तर नक्की बघा. चला तर आपण पहिल्या रेसिपीला सुरुवात करूया. ही आहे आपली पहिली रेसिपी. बघूनच तोंडाला पाणी सुटलंय ना? चला तर मग रेसिपी पाहूया. यासाठी मी अर्धी वाटी वरईचं तांदूळ घेतलेला आहे साफ करून आणि त्यामध्ये दोन चम्मच आपण साबुदाणा घातलेला आहे. आता हे आहे ते दोन्ही ते तीन पाण्यातून आपण धुवून घेणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून आपण एक तासासाठी भिजवून घेणार आहे. आता एक तास आपण हे भिजतंय तोपर्यंत आपण चटणी करून घ्या. चटणीसाठी इथं मी थोडंसं ओलं खोबरं घेतलेली, मिरची घेतलेली आणि कोथिंबीर घेतलेली. तुम्ही जर कोथिंबीर खात नसाल तर ती स्किप करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं यामध्ये आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये दोन चम्मच आहे ते दही घालून घेतलेले आणि आणि आता आपण हे मिक्सरमधून छानपैकी आपण बारीक करून घेऊया. आता इथं बघू शकता आपली चटणी आहे ती तयार झालेली आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच आहे ती साखर घालायची आणि परत एक घसरा देऊन घ्यायचा आहे मिक्सरला. आता इथं बघू शकता चटणी आपली तयार झालेली आहे. मी जास्त पातळ केलेली नाही. त्याचबरोबर इथं मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. यामध्ये मी थोडासा आल्याचा तुकडा टाकून चार मिरच्या टाकून बारीक करून घेतल्या आहेत. आता एक तास आपला झालेला आहे. आता आपण हे तांदूळ आणि साबुदाणा आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि आपण बारीक करून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता हे पीठ आहे ते बारीक झालेलं आहे छानपैकी. आणि आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे बॅटर आहे ते बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपण जी आपण मिरचीचा ठेचा घेतला होता तो घालायचा आहे, जिरं घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. आता इथं तुम्ही जिरं वापरत नसाल, कोथिंबीर वापरत नसाल तर जे काय खात नसाल उपवासाला तर ते तुम्ही स्किप करू शकता. तसंही बनवलं तरीही आपली रेसिपी आहे ती अप्रतिम बनते. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं आणि त्याच्यामध्ये खायचा सोडा घातला थोडासा आणि थोडा वेळ आहे ते फेटून घेतलेलं आहे. एक दोन तीन मिनटं हे बॅटर ते फेटून घ्यायचं, म्हणजे जे आपण वडे बनवणार आहे की तर ते ते एकदम फ्लफी असे बनतात आणि एकदम हलके फुलके बनतात. चला तर आता एक दोन मिनटं मी हे फेटून घेतलेले. आता एका बाउलमध्ये मी एक कप भरून पाणी घेत आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चम्मच आहे ती साखर घालून घेतलेली आहे आणि दोन चम्मच आहे ते दही घालून घेतले आणि ते आहे ते फेटून घेतलेलं आहे. थोडंसं म्हणजे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. जे बॅटर आपण करून घेतलेले ते चम्मचच्या साहाय्याने यामध्ये सोडून घ्यायचं आहे. आता इथं मी आपण पोहे खायचा चमचा आहे त्या चम्मचनी सोडून घेत आहे. थोडासा मोठा चमचा असला तरीही चालू शकेल. आता इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे वडे आहेत ते छानपैकी तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला वडे टाकल्यानंतर लगेच हलवायचे नाहीयेत, थोडा वेळ खालून भाजून द्यायचे आणि त्यानंतर आपण हे हलवून घ्यायचे. छानपैकी वडे आहेत ते सोनेरी रंगापर्यंत एक पाच ते सात मिनिटं बल भाजायला लागतात, तर एवढं आपण भाजून घ्यायचे. चला तर आता आपण दुसरा भाजाही अशाच पद्धतीने घालून घेऊया. इथं बघू शकता आता इथे मी ही कढई छोटी असल्यामुळे तीन तीन वडे घालत आहे किंवा चार वडे बसत आहेत, तर मोठी व कढई असेल तर त्यामध्ये जास्त वडे बस एका टायमिंगला बसू शकतात.
आता सुरुवातीला इथं अजिबात झारा लावायचं नाही, जोपर्यंत खालून वडे सुटत नाहीत किंवा जोपर्यंत भाजले जात नाहीत तर त्या टायमिंगला नंतर आपण हे ते पलटी करून घ्यायचे. तर एक साईडनं चांगले भाजलेले आहेत, आता आपण पलटी करून घेतलेले. असेच मी दुसऱ्या साईडनं पण चांगले सोनेरी रंगापर्यंत भाजून घेतलेले आणि आता आपण हे आहे ते बाजूला काढून घेऊया टिश्यू पेपरवरती. आता इथे बघू शकता असे मी थोडा वेळ झाऱ्यावरती ठेवलेले, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ना ते थोडंसं झाऱ्यावरती नितळून जाईल. आता इथं आपले एकदम करकरीत असे भजी आहेत ते तयार झालेले आहेत. आता इथं बाकीचे जे राहिलेले भजी आहेत ते मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. हे भजी तळत असताना गॅस आहे तो मीडियम ते स्लोवरती ते भजी तळून घ्यायचे. शक्यतो मीडियमवरतीच तळायचे, एकदम स्लोवरती जर गॅस राहिला तर मग वडे आहेत ते आपले तेलकट बनले जातात आणि त्याचं तेल आहे ते मग सगळ्या रेसिपीमध्ये उतरलं जातं. तर शक्यतो मीडियम गॅसवरती हे वडे आहेत ते तळून घ्यायचे. गॅसचं टेम्परेचर किंवा तेलाचं टेम्परेचर जास्त वाढलं तर मग गॅस आहे तो थोडासा स्लो करून घ्यायचा थोड्या वेळापुरता. आता अशा पद्धतीने सगळे वडे ते मी तळून घेतलेले आहेत. आता इथं मी अर्धा कप आहे ते दही घेतलेले, हे फ्रेश दही आहे आणि त्यामध्ये तीन चम्मच साखर घातलेली आहे. आता दही किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवू शकता. सुरुवातीला दोन चम्मच घाला, त्यानंतर असं वाटलं तर मग आणखीन एखादा दुसरा चम्मच तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. परंतु हे बॅटर आहे किंवा दही आहे ते चांगलं फेटून घ्यायचं, एकदम स्मूथ असं झालं पाहिजे, म्हणजे वड्यांवरती टाकताना व्यवस्थित ते सगळ्या वड्यांना मिक्स होईल. आता इथं मी थोडंसं पाणी ॲड करते कारण की दह्यामध्ये अजिबात पाणी नव्हतं, तर त्यासाठी मी इथं थोडंसं पाणी आहे ते ॲड केलेलं आहे. आता इथं बघू शकता दह्याचं बॅटर कसं झालेलं आहे, ते एकदम मस्त असं झालेलं आहे. आता आपण काय करूया, एक सात ते आठ मिनिटं जे आपण वडे घेतले होते ते या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. आता हे उलटे पालटे करून घेऊया म्हणजे व्यवस्थित ते मुरतील आणि त्यानंतर सात ते आठ मिनिटांनंतर आपण पुढची प्रोसेस करायला घेऊया. आता इथे वडे चांगले डुबलेले आहेत. आता आपण सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. आता आपण हे वडे आहेत ते थोडे थोडे हलक्या हाताने दाबायचे, त्यातील पाणी बा-, बाहेर काढायचे आणि असे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. जसं आपण दही वडे, अ, आपण खातो तर त्याच पद्धतीने हे बनवायचं आहे. तर अशा पद्धतीने त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे. जास्त पण पिळायचं नाहीये, नाहीतर मग ते वडे आहेत ते तुटले जातील. अशा पद्धतीने मी सगळे वडे आहेत ते प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता यावरती काय करूया, आपण जे, अ, दही घेतलं होतं साखर घालून ते घालून घ्यायचे, सगळ्या वड्यांवरती घालून घ्यायचं आहे छानपैकी. आणि त्यानंतर त्यावरती जी हिरवी चटणी घेतली होती तर ती घालायची. ॲक्च्युली माझी इथं हिरवी चटणी टाकायची मी विसरून गेले होते, राहिलं होतं, आणि मी लाल चटणी त्यावरती सर्व केलेली आहे, म्हणजे लाल जी फिक्की चटणी असते ती घातलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर त्याच्यावरती सर्व करायची. आता इथं तुम्ही जी ग्रीन चटणी मी आधी दाखवलेली ती ग्रीन चटणी यावरती घालून घ्यायची आहे, त्यामुळे ए-, एकदम छान अशी टेस्ट लागते.
आता इथं बघा अप्रतिम अशी आपली रेसिपी दिसते आणि बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. चला तर मग आता ही रेसिपी तर आपली तयार झालेली आहे. आता पुढच्या रेसिपीकडे वळूया. आता इथं दुसरी रेसिपी तुम्ही बघू शकता, इन्स्टंट अशी वड्यांची आहे आणि याच्यासाठी आपल्याला साबुदाणा अजिबात भिजत घालायची गरज नाहीये. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. याच्यासाठी मी अर्धी वाटी साबुदाणा घेऊन त-, न भाजता घेतलेला आहे आणि तो बारीक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर मीडियम आकाराचे दोन, अ, उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि ते एका बाउलमध्ये आहेत ते किसून घेतलेले आहेत. आता हे बटाटे ते किसून झाल्यानंतर जे मी, अ, साबुदाणा बारीक करून घेतला होता त्यातील मी अर्ध पीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मिरचीचा जो ठेचा करून घेतला होता तो अर्धा चमच घातला, चवीनुसार मीठ घातलं आणि हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं जसं आपल्याला पीठ लागेल तर त्या अंदाजे तुम्ही पीठ त्यामध्ये ॲड करू शकता. इथं मी तीन ते चार चमच, अ, शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये अख्खे शेंगदाणे जरी मध्ये घातले तरीही ते खूप छान लागतात, जर आवडत असतील तुम्हाला तर घालू शकता. आता हे मी दहा मिनिटं आहे ते मुरायला ठेवलं होतं पीठ आणि दहा मिनिटानंतर आपण त्यामध्ये सोडा घालून घेतलेला आहे आणि परत हे पीठ आहे ते मळून घेऊया. थोडंसं चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर त्याचे एका आकाराचे असे गोळे करून घ्यायचे आहेत. आता इथे बघू शकता असा वड्याचा आकार देऊ शकता. अ, तर थोडेसे चपटे केले तरीही चालू शकतं. थोडेसे तुम्ही जाड ठेवले तर मग भाजायला थोडा वेळ जास्त लागतो, तर थोडेसे चपटे करून घ्यायचे म्हणजे पटकन भाजले जातात. अशा पद्धतीने आहे ते मी वडे आहेत ते बनवून घेतलेले आहेत आणि आता आपण पुढची प्रोसेस बघूया. आता इथे आपले वडे तयार करून झालेले आहेत, आता आपण तळण्यासाठी घेऊया. आता इथं मी कढई ठेवलेली, जे मी आधीची कढई होती त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये आता आपण हे वडे आहेत ते तळून घेणार आहे, कारण ती ही रेसिपी उपवासाचीच होती तर त्यासाठी मी हे उपवासाचंच आहे तर त्याच कढईमध्ये तळून घेत आहे. आता इथं बघू शकता मीडियम गरम तेलावरती हे वडे आहेत ते घालून घ्यायचे. सुरुवातीला वडे आहेत ते अजिबात हलवायचे नाही, थोडंसं तेल वरून चम्मचनी घालून घ्यायचं, खालून थोडंसं भाजत आले वडे की त्यानंतर पलटी करून घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडनं बघा भाजत आलेले आहेत, चांगले खरपूस असे सोनेरी रंगापर्यंत वडे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण जा-, झाऱ्याच्या साहाय्याने एखाद्या जाळीवरती किंवा मग असंच झारं आहे ते एखाद्या प्लेटवरती ठेवून घ्यायचे, एक्स्ट्राचं जे काही थोडंफार तेल असेल ते उतरलं जाईल. त्यानंतर टिश्यू पेपरवरती आपण हे वडे ठेवून घ्यायचे. अशाच पद्धतीने मी बाकीचेही वडे आहेत ते याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि असेच आपण मीडियम ते स्लो गॅसवरती हे वडे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. वडे तळत असताना अजिबात गॅस आहे तो फास्ट ठेवायचा नाही, मीडियम गॅसवरती जेवढं होईल तेवढं वडे आहेत ते तळून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित भाजले जातील आणि आतपर्यंत आपले वडे आहेत ते भाज-, भाजले जातात. अशा पद्धतीने बघू शकता एकदम कुरकुरीत असे आपले वडे तयार झालेले आहेत. बाहेरनं एकदम कडक असतात आणि आतनं थोडेसे सॉफ्ट असतात, त्यामुळे खायला खूप टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने हे जे राहिलेले वडे आहेत तेही मी आता तळून घेत आहे.
आता पण हे वडे पण चांगले आपले भाजलेले आहेत, त्याला दोन्ही साईडनं सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे आणि याचे बुडबुडे पण आहेत ना ते कमी होत चाललेले आहेत, तर आता आपण हे काढून घेऊया आणि टिश्यू पेपरवरती ठेवून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचं तेल असेल ते शोषलं जाईल. आणि आता आपण सर्विंग करायला घेऊया. तर अशा पद्धतीने मी प्लेटमध्ये वडे ठेवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण ती चटणी दाखवली होती मी सुरुवातीला, तर ती चटणी याच्यासोबत किंवा मग तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता. त्याचबरोबर मी मिरच्याही दोन तीन तळलेल्या आहेत. चला तर मग रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि बनवून बघा. आता आपली वड्यांची रेसिपी तर झालेली आहे, आता आपण वळूया ती आता आपण वडे ते टेस्ट करून बघूया. अप्रतिम असे वडे झालेले आहेत, नक्की बनवा. आता आपण वळूया तिसऱ्या रेसिपीकडे. तिसरी रेसिपी आपली आहे. चला तर मग रेसिपीचं नाव न सांगताच आपण सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी एक कप भरून पीठ घेतलेलं आहे. हे उपवासाचं पीठ आहे जे मार्केटमध्ये भेटतं ते मी घेतलेलं आहे. त्यानंतर हे चाळून घेतलेलं आहे. आता हे चाळलेलं पीठ आहे ते आपण एका बाजूला ठेवूया आणि त्यामध्ये आहे ते मीठ घालून घेऊया चवीनुसार आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. हे पाणी आहे ते नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे, यामध्ये गरम पाणी वगैरे घातलेलं नाहीये. पीठ मळताना शक्यतो एकदम पाण्याचा वापर नाही करायचा, थोडं थोडं पीठ पाणी घालत पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना थोडंसं पीठ आहे ते चांगलं घुसळून मळायचं आहे, म्हणजे त्याला बाइंडिंग येते. नुसतं पीठ मळून ठेवलं तर मग ते आपले जे रेसिपी बनवणार आहे ती व्यवस्थित बनली जाणार नाही, त्यामुळे थोडंसं पीठ आहे ते घुसळून पीठ मळल्यानंतर एकदम चिकट होतं. आता इथं मी दहा मिनिटांसाठी किंवा पाच मिनिटांसाठी तुम्ही हे पीठ आहे ते झाकून ठेवायचे. तोपर्यंत आपण शिजलेले दोन बटाटे घेतले, थोडेसे मोठ्या आकाराचे घेतलेले आहेत आणि ते किसणीने किसून घेतलेले आहेत. आता या किसलेल्या बटाट्यावरती मी जो आपण ठेचा करून घेतला होता त्यातील एक चम्मच भरून ठेचा घातलेला आहे, कारण की हे जी रेसिपी आहे ती थोडीशी मी तिखट करणार आहे. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, त्यावरती कोथिंबीर घातलेली. कोथिंबीर जर तुम्ही घा खात नसाल उपवासाला तर ती स्किप केली तरीही चालेल. आता हे बटाटा आहे त्यामध्ये चांगले मिरची कोथिंबीर आहे ते मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण आता पुढे बघूया. आता हे जे पीठ आहे ते मळून ठेवलं होतं, एक पाच सात मिनिटं झालेली आहेत, तर थोडंसं एकदम चिकट झालेलं आहे, तर त्यावरती थोडंसं पीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याचे गोळे करून घ्यायचे अशा पद्धतीने, म्हणजे हाताला ते चिपकत नाही. त्यानंतर आपण हे बॅटर घेतलं होतं बटाट्याचं करून ते त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं आणि पोळपोटावरती खालीवरती पीठ टाकून अशा पद्धतीनं लाटून घ्यायचे. शक्यतो पहिल्यांदा आहे ना असं हातानेच स्प्रेड करून घ्यायचं आहे, म्हणजे लाटायला जास्त लागत नाही आणि लाटण्याने ते फाटत नाही. अशा पद्धतीनं मी एवढ्या जाडीचा आहे तो आपण पराठा तयार करून घेतलेला आहे. आता आपण एका तव्यावरती तेल सोडूया आणि त्यावरती हा पराठा घालून घेऊया. आता इथं आहे ना टिश्यूनीवरचं एक्स्ट्राचं जे पीठ आहे तर ते मी झाडून घेत आहे, म्हणजे आपण त्यावरती तेल घालून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पराठा आहे तो भाजला जातो आणि खायला खूप टेस्टी असा लागतो. झटपट काय बनवायचे आणि तिखट खायची इच्छा झाली अशी झणझणीत, तर अशा पद्धतीचा तुम्ही पराठा करून खाऊ शकता. अप्रतिम असा हा पराठा लागतो. आता दोन्ही साईडनं आहे तो पराठा भाजायला थोडा वेळ लागतो, तर दोन्ही साईडनं व्यवस्थित आहे तो हा पराठा भाजून घ्यायचा आहे.
पराठा भाजताना आहे तर तुम्ही तुपावरतीही भाजू शकता किंवा सुरुवातीला आहे ते तेलावरती भाजून घ्यायचा आणि त्यानंतर पराठा भाजल्यानंतर तुम्ही वरून तूप सोडलं तरीही चालू शकतं. अशा पद्धतीनं दुसराही पराठा आहे तो मी लाटून घेतलेला आहे आणि तोही अशा पद्धतीनं आपण भाजून घेऊया. पराठा खाली उतरल्यानंतर त्यावरती तूप टाकल्यानंतर काय होतं, पराठा आहे तो एकदम सॉफ्ट राहतो, मग तुम्ही तो कितीही वेळ ठेवा. तर शक्यतो काय करायचं, पराठा झा भाजून झाल्यानंतर त्यावरती एक चम्मचभर असं तूप घालून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही त्याची घडी करून ठेवली तर तुम्ही कधीही खा, तो पराठा आहे तो एकदम सॉफ्टच राहणार. अशा पद्धतीनं मी हाही पराठा आहे तो चांगला भाजून घेतलेला आहे दोन्ही साईडनं, त्यावरती तूप घालून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं सर्व करून घेतलेला आहे. हा पराठा तो खायला अप्रतिम असा लागतो. चला तर मग आता ही रेसिपी झाली, आता चौथ्या रेसिपीकडे वळूया. तर चौथ्या रेसिपीसाठी मी इथं वरईचा तांदूळ घेतला आहे, घरातील वाटीने घेतलेला आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे एक वाटी. त्यानंतर अर्धी वाटी त्याच वाटीने दही घ्यायचं आहे. हे दही आहे ते फ्रेश दही घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे दही घालून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरची घालून घ्यायची, आल्याचा एक तुकडा घालून घ्यायचा आहे. आणि ज्या वाटीने दही घेतलं होतं त्याच वाटी मी अर्धी वाटी त्यामध्ये पाणी घालून घेतलेले. आता इथं दह्यामध्ये जर पाणी असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. अशा पद्धतीचं बॅटर झालं पाहिजे, अशा पद्धतीचं बॅटर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण हे इथे बाउलमध्ये एका काढून घेऊया, म्हणजे बाकीचे त्याच्यामध्ये पदार्थ ॲड करता येतील. आता मी एका बाउलमध्ये हे सर्व करून घेते. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता की अशा पद्धतीचं बॅटर झालं पाहिजे. त्यामुळे पाणी घालताना शक्यतो सुरुवातीला कमी घाला, त्यानंतर नंतर ॲड केलं तरीही चालू शकेल. आता इथं चवीनुसार मीठ ॲड केलं, सोडा घालून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. इथं परत सांगते, तुम्ही जर कोथिंबीर खात नसाल तर यामध्ये कोथिंबीर नाही घातली तरीही चालू शकतं. यामध्ये थोडासा मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे बॅटर आहे ते एक आपण एका बाजूला ठेवून द्यायचे एक पाच मिनिटासाठी. आणि त्यानंतर एक असं आपला तडका पॅन असतो किंवा मग अशा प्रकारचं तडका द्यायचं भांडं असतं, तर त्याच्यामध्ये तेल सोडायचं, त्यावरती एका पळीच्या साहाय्यानं अशा पद्धतीचं गोल हे घालून घ्यायचं. याला तुम्ही बन डोसाही बोलू शकता. तर अशा पद्धतीनं दोन्ही साईडनं सोनेरी रंगापर्यंत आहे तो छानपैकी भाजून घ्यायचा आहे. अप्रतिम असा लागतो खायला, तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. बघा काय मस्त असा कलर आलेला आहे आणि छान दिसतोय की नाही. तर चला आता हा आपला आहे तो परफेक्ट झालेला आहे. आता आपण हे थोडासा साईडला हे करायचं आहे तिरकं आणि काढून घ्यायचं आहे. आता दुसरा आपण बघूया त्याच पद्धतीने कसा टाकायचा आहे तो. एक चम्मच परत तेल घातलेलं आहे आणि अशा साईजची मी पळी घेतलेली आहे की जेणेकरून सगळे आपले बंडोशे ते एकसारखे होतील आणि बॅटर घालायला पण इझी जाईल. तर छोटी पळी असेल तर त्या पळीच्या साहाय्याने तुम्ही घेऊ शकता. एक साईडनं डोसा आहे आपला तो भाजल्यानंतर मग पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे दुसऱ्या साईडनं व्यवस्थित भाजला जाईल. नाहीतर मग काय होईल, तो सगळा चम्मचला वगैरे चिपकला जाईल आणि व्यवस्थित भाजला जाणार नाही. एकदम मीडियम ते स्लो गॅसवरती हा हे डोसे आहेत ते भाजून घ्यायचे सोनेरी रंगापर्यंत. वरतून हे एकदम असे कडक लागतात आणि आतून एकदम सॉफ्ट होतात, तर खायला खूप असे टेस्टी लागतात.
जसा असतो ना त्या पद्धतीचा हा डोसा लागतो. तर अशा पद्धतीचे बाकीचे डोसे आहे मी अशाच पद्धतीने तळून घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. आणि इथं बघू शकता आपली ही पण रेसिपी आहे, हे बन डोशाची रेसिपी आहे, ती तयार झालेली अप्रतिम अशी लागते. तुम्हाला या सगळ्या रेसिपी कशा वाटल्या त्या नक्की सांगा. इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा अशाच काही आपल्या नवीन रेसिपींसाठी. Thank you.